मानव विकास योजनेअंतर्गत दिपभारती विद्यालय दानापूर येथे 38 मुलींना सायकलीचे वाटप. दिपभारती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दानापूर या शाळेत मानव विकास मिशन अंतर्गत मुलींना मोफत सायकलीचे वाटप करण्यात आले आहे. 20 जुलै 2024 रोजी दिपभारती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दानापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या शाळेत मानव विकास मिशन अंतर्गत मोफत 38 सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक वाय एस गवळी यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण केले. या प्रसंगी दानापूर गावातील नागरिक तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष मस्तान शाह सह पंचक्रोशीतील पालक, विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी लोकांची उपस्थिती होती. Sahara news 24साठी शेख जफर, दानापूर.